आपण पाहत आहात Press Media News.
नायलॉन मांजा अखेर पोलिसांच्या गळ्यावर, पीएसआयचाच गळा कापला, प्रकृती गंभीर. छत्रपती संभाजीनगर. कर्तव्यावर निघालेल्या पीएसआयचा नायलॉन मांजामुळे गळा कापला गेलाय. बीड बायपास परिसरातील सुधाकर नगरमध्ये सकाळी दहा वाजता ही धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेत पीएसआय गंभीर जखमी झालेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जखमी सचिन पारदे हे स्थानिक गुन्हे शाखेत अधिकारी आहेत. मंगळवारी सकाळी दहा वाजता ते नेहमीप्रमाणे कर्तव्यावर दुचाकीनं निघाले होते. सुधाकर नगरमधून जात असताना अचानक मांजानं त्यांचा गळा कापला गेला. स्थानिकांनी धाव घेत त्यांना तात्काळ एका खासगी रुग्णालयात दाखल केलं. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार ही घटना इतकी गंभीर होती की पारदे यांच्या गळ्याला मांजा लागताच रक्ताच्या धारा निघाल्या. दुचाकीवरून तोल जाऊन ते खाली कोसळले. मांजा त्यांच्या गळ्यामध्ये अक्षरशः रुतला होता. तातडीनं शस्त्रक्रिया. शहानूर मिया दर्गा परिसरातील एका खासगी रुग्णालयात पारधे यांच्यावर तातडीनं शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यानंतर त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. प्राथमिक माहितीनुसार त्यांची प्रकृती अद्यापही चिंताजनक आहे. घटनेची माहिती कळताच जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर अधीक्षक सुनील लांजेवार, स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक सतीश वाघ यांनी रुग्णालयात धाव घेतली. एकतीस गुन्हे तरीही मांजा सुसाट. शहर पोलिसांनी गेल्या दीड महिन्यांमध्ये एकतीस गुन्हे दाखल करत चारशेपेक्षा अधिक रील जप्त केलेत. मात्र तरीही शहरात सोशल मीडिया व ऑनलाईन वेबसाईटवरून नायलॉन मांजा खरेदी करण्यात आलेला आहे. या बेजबाबदार नागरिकांमुळे जवळपास चाळीसपेक्षा अधिक नागरिक आतापर्यंत गंभीर जखमी झालेत.
Bureau report, Press Media, Suraj Parve.